ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी महाराजस्व शिबिराचे आयोजन- तानाजी पाटील. शासनाच्या लोकाभिमुख ध्येयातून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर राबवले जात असून या शिबिरातून लाभार्थ्यांना थेट विविध योजनांचा लाभ मिळवून देणं ही या शिबिरामागची प्रमुख भूमिका असल्याने नागरिकांना योजनांच्या मुख्य प्रवाहात आणणे हा शासनाचा उद्देश असल्याचे टोपचे सरपंच तानाजी पाटील यांनी टोप येथे बोलताना व्यक्त केलं. ते या शिबिराच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी शिरोली मंडलाधिकारी सीमा मोरिये प्रमुख उपस्थित होते.
हे शिबिर शिरोली मंडल परिसरातील टोप, संभापूर, कासारवाडी, नागाव, हालोंडी, शिरोली या गावातील नागरिकांसाठी एकत्रित आयोजित केलं. या शिबिराच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ वंचितांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात असून ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनी आपल्या कागदपत्राची पूर्तता करून कागदोपत्री जे अडथळे निर्माण होतील ते निश्चित दूर करून त्यांना दाखले देण्यात येईल, असं मंडल अधिकारी सीमा मोरे म्हणाल्या. यावेळी विविध दाखल्यांचं वाटप नागरिकांना करण्यात आलं. यावेळी डॉक्टर प्रदीप पाटील, ग्रामविकास अधिकारी टी के मडवळ, गाव कामगार तलाठी अमोल कोटे, नागावच्या श्रद्धा अंबपकर, महेश सूर्यवंशी, नागेश तोटरोड नागेश तोंडरोड, सिकंदर पेंढारी, दिलीप मुळीक, सुनील काटकर, विश्वास करणे, दीपक पाटील, मानसिंग गायकवाड, बाळासो कोळी, वरील सर्व गावातील महा ई सेवा केंद्र चालक व गावातील अंगणवाडी सेविकांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.